shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भगवान शंकराच्या उपासनेसाठी प्रदोष व्रत सर्वात शुभ मानलं जातं. जर हे व्रत सोमवारी पडलं तर ते अधिक शुभ असतं. आणि यंदा वीस मे रोजी म्हणजे आज आहे sompradosh व्रत आणि आज आहे वर्षातील पहिलं sompradosh व्रत. आणि या दिवशी व्रत केल्याने आपल्याला महादेवांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. सोमवार हा महादेवांना समर्पित आहे आणि त्याच दिवशी आलेल्या प्रदोष व्रतामुळे ह्या दिवसाचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे. जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतील तर sompradosh व्रताच्या दिवशी पती पत्नींनी मिळून भगवान शिव आणि त्यांच्या कुटुंबाची पूजा केली तर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर ज्या लोकांना लग्न करायची इच्छा आहे पण लग्न जुळण्यामध्ये अडथळे येत असतील किंवा अपत्य प्राप्तीमध्ये काही समस्या असतील तर त्या लोकांनी आवर्जून sompradosh व्रत हे करावं. sompradosh व्रत वैशाख महिन्यातील शुक्ल त्रयोदशी तिथीला वीस मे रोजी दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस मे रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि नियमानुसार प्रदोष व्रतची पूजा जी आहे ती प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी केली जाते. त्यामुळेच प्रदोष व्रत जे आहे ते वीस मे रोजी साजरं केलं जाणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज प्रदोष काळामध्ये शिवमंदिरातून ही एक वस्तू घरी घेऊन यायची. ही वस्तू आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपल्यावर असणारं मोठ्यात मोठं कर्ज, शत्रू त्रास, आजारपण, इडापिडा, करणी बाधा, नकारात्मकता, सर्व दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौराणिक कथेनुसार हे व्रत सर्वप्रथम चंद्रदेवाने केले होते. त्याला क्षयरोग झाला होता. भगवान शिवाला प्रसन्न करण्याकरता त्याने दिसामासाने कमी होण्याबरोबर दिसामासाने वृद्धिगत होण्याचा वर मागून घेतला. या कथेतून प्रेरणा घेऊन आपणही सोमप्रदोषाचे दिवशी उपवास करून पूजा करावी व संध्याकाळी फळे व दुधाचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय अशी वेळ आहे आणि ह्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय किंवा काही सेवा केल्या तर त्वरितच त्याचं आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. प्रदोष काळ म्हणजे काय, तर प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळण्याच्या पंचेचाळीस मिनटं अगोदरची वेळ आणि सूर्य मावळण्यानंतर पंचेचाळीस मिनटंची जी वेळ असते ह्या वेळेला प्रदोष काळ म्हटला जातो आणि ह्या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती करायची आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर काय होतं, आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो आणि आपल्या कष्टामुळे, आपल्या मेहनतीमुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागतो. त्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुध सुधारते, आपल्या घराची बऱ्याच प्रमाणामध्ये प्रगती होते. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपली झालेली प्रगती ही दुसऱ्यांना पाहवत नाही आणि त्यामुळे ते आपल्यावर जळतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये काही दोष हे लागत असतात. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल, भांडणं होत असतील, कलह होत असतील, कटकटी होत असतील, कोणत्या नकारात्मक शक्तीचा प्रभाव असेल तर त्यामुळे सुद्धा आपली जर प्रगती कुठेतरी खुंटली असेल तर अशा विशेष तिथीला जर असे काही विशेष आपण उपाय केले तर निश्चितच आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते आणि त्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहायला लागतो. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. तर आपल्याला काय करायचं, प्रदोष काळामध्ये महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं. मंदिरामध्ये जायच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातनं एक तांब्याभर पाणी हे घेऊन जायचं आहे. पाणी हे स्वच्छ प्यायचं पाणी आपल्याला भरायचं आणि त्या तांब्यामध्ये आपल्याला अगदी थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे. असा हा लोटा घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तर आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला हे जे जल घेऊन गेलं ते एक धारेने आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण प्रदोष काळामध्ये जर ही सेवा आपण केली, कारण शिवपुराणामध्ये असे उल्लेख आहे की महादेवांना तुम्ही काहीही अर्पण नाही केलं पण फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा तुमच्या सर्व मनोकामना हे महादेव पूर्ण करत असतात. आणि प्रदोष काळामध्ये ही सेवा केली तर निश्चितच आपल्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जी वस्तू शिवलिंगावरनं आपल्याला उचलून आपल्या घरी घेऊन यायचे ते म्हणजे बेलफळ. आता तिकडे मंदिरामध्ये कोणीही शिवलिंगावर बेलफळ अर्पण केलेलं असेल तर ते गु गुपचूप आपल्याला तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्या घरी घेऊन यायचं. आणि आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला आपल्या घरातला दक्षिण कोपरा सोडून इतर कोणत्याही कोपऱ्याला ते बेलफळा फळ आपल्याला ठेवून द्यायचं आहे. कारण हे बेलफळ जे शिवलिंगावर अर्पण केलेलं असतं, असं म्हणतात प्रदोष काळामध्ये प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो आणि त्यामुळे जे आहे हे बेलफळामध्ये सुद्धा अतिशय प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते. आणि ही सकारात्मक ऊर्जा जर आपण आपल्या घरी घेऊन आले तर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, त्या निश्चितच दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता काही कारणास्तव तुम्हाला बेलफळ नाहीच मिळालं, मग काय करायचं? मग धोत्र्याचं फळ जर कोणी अर्पण केलेलं असेल तर ते फळ तुम्ही घरी घेऊन आले आणि दक्षिण कोपरा सोडून इतर कोणत्याही कोपऱ्याला ठेवलं तरीही चालणार आहे.
बेलफळ आणि धोत्र्याचं फळ हे दोन्ही फळ महादेवांना अतिशय प्रिय आहेत आणि ह्या दोन्ही फळं जी आहेत ती आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असते जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, करणीबाधा आहे, हे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानल्या जातात. कारण धोत्र्याचं फळ हे महादेवांना अर्पण केलं जातं का, त्यामागे सुद्धा पौराणिक कथा आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. जेव्हा महादेवांनी समुद्रमंथनातून उमगलेल्या विषाचं प्राशन केलं होतं आणि त्या विषामुळे त्यांच्या शरीराचा तापमान हा वाढू लागला, त्यामुळे संपूर्ण जगाचा सुद्धा तापमान वाढू लागला. तेव्हा सर्व देवांनी स समस्त विश्वाच्या कल्याणाकरता महादेवांवर बेलफळ अर्पण केलं होतं आणि त्यामुळे महादेवांच्या शरीराचा जो तापमान आहे ते कमी झालं होतं. तेव्हापासून जे ही प्रथा सुरू झाली आणि म्हणूनच आपल्यालासुद्धा आवर्जून गुपचूप बेल प फळ किंवा तुम्ही धोत्र्याचं फळ महादेवांच्या शिवलिंगावरनं उचलून आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि अशा रीतीने हा उपाय करायचा. निश्चित तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.